मणक्याच्या ऑपरेशनमध्ये वापरले जाणारे इम्प्लांट्स म्हणजे स्क्रू किंवा प्लेट किंवा पट्टी ह्यामध्ये घाबरण्यासारखं काही आहे का? कारण बहुतांश लोकांना जेव्हा हे सांगितलं जातं तेव्हा ते खूप घाबरतात की सर, ते स्क्रू बसवणार म्हणजे मोठा प्रकार आहे का? तर मला हे सर्वांना सांगायची इच्छा आहे की मणक्यामध्ये स्क्रू बसवणं किंवा कृत्रिम टायटॅनियमची चकती बसवणं हा तुमच्या मणक्याच्या ऑपरेशनचाच एक भाग आहे. त्याच्यामुळे शीर मोकळी करण्याचं ऑपरेशन हे वेगळी गोष्ट आणि टायटॅनियमचे स्क्रू बसवणार ही वेगळी गोष्ट, अशातला अर्थातच काही नाही. ते जे इम्प्लांट असतात ते टायटॅनियमचे असतात. टायटॅनियम हा स्टीलपेक्षा बऱ्याच वरच्या दर्जाचा धातू आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये इन्फेक्शनचे चान्सेस खूपच कमी असतात. ते शरीरात कायमचे राहू शकतात. एकदा मणक्यामध्ये बसवलेले स्क्रू हे परत काढायची गरज पडत नाही, ते कायमचे तुमच्या मणक्यामध्ये राहू शकतात. ते वेगळा काही त्रास देत नाहीत, ते टोचत नाहीत, ते खोपत नाहीत आणि त्याच्यासाठी वेगळं काही फार महत्त्वाचं ऑपरेशन करायला लागते अशातला काही भाग नाही. ते त्याच ऑपरेशनचा एक भाग आहे. त्याच्यामुळे मणक्यामध्ये जेव्हा इम्प्लांट बसवतो किंवा स्क्रू किंवा पट्टी बसवतो तेव्हा घाबरण्यासारखं काय आहे का? तर काहीही नाही. हे वेगळं ऑपरेशन नाही, ते तुमच्या नस मोकळी करायच्या ऑपरेशनचाच एक भाग आहे. हे लक्षात घ्या आणि त्याला अजिबात घाबरू नका. अशाच अजून काही युजफुल टिप्ससाठी आम्हाला फॉलो करा.